अश्वपती आपल्या मुलीचं स्थळ घेऊन सत्यवानाच्या वडिलांकडे जातात. आता एक गरीब मुलाला श्रीमंत मुलीचं स्थळ आल्यावर आजच्या काळातही आई बाबा किती खुश झाले असते नाही? सध्या तर महाराष्ट्रात हुंडा या मुद्द्याला धरून जी प्रकरणं पुढे येत आहेत, सासरी मुलींच्या छळाच्या ज्या कथा आपण ऐकत आहोत, हे सगळं भीषण वास्तव पाहून आपण कोणत्या शतकात राहत आहोत हा प्रश्न पडावा नाही का? पण सत्यवानाचे पिता द्युमत्सेन पहा काय म्हणतात. अश्वपती कन्या घेऊन तया वनाप्रती पावला, त्याच्या आपदा देखुनी डोळा अश्वपती सद्गत जाहला. द्युमत्सेन म्हणे अंधाला मावळला भाग्य सूर्य, आम्हासी अवदशा संपूर्ण तुझे व बैसे कदामन. हे कन्या सुलक्षण देई नेऊन आणि का वरा. आपल्याकडे चालून आलेलं स्थळ पण आम्ही मुलीला सुखी ठेवू शकणार नाही हे सांगण्याचा प्रामाणिकपणा आता किती ठिकाणी पाहायला मिळेल सांगा बरं. हुंडा वगैरेचा तर प्रश्नच नाही. सावित्रीचं लग्नानंतरचं आयुष्य सोपं व्हावं म्हणूनही वडिलांनी काही केलेलं नाहीये. सावित्रीसारखी सून हवी असं म्हणताना हेही लक्षात घ्यायला हवं. हे बघा, हा टोमणा नाहीये, पण खरंच लग्नाची बोलणी करताना आपण इतके पारदर्शक राहिलो, वागलो तर किती छान होईल. यावर विचार करायला नको का?